दुर्ग दुर्गेश्वर किल्ले श्री रायगड हिंदवी स्वराज्याची राजधानी. आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी रायगड पाहावा आणि पाहिलाच पाहिजे. शिवभक्तांची जणू काही पंढरी असणारा किंवा काळजाचा तुकडा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असा हा रायगड. तुम्ही कोणत्याही ऋतूत जा, उन्हाळ्यात जा, पावसाळ्यात जा, हिवाळ्यात जा, रायगड तुम्हाला कधीही नाराज करत नाही. स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला हा तेव्हाही अभेद्य होता आणि आजही अगदी तसाच अभेद्य उभा आहे, अगदी दिमाखात. आणि आता रायगड किल्ल्याच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे की खगोलशास्त्राचा अभ्यास करून त्या काळातील शिवाजी महाराजांच्या काळातील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने दुर्गराज रायगडाचं बांधकाम झालं होतं. दुर्गराज रायगड इथं भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानं जे उत्खनन सुरू आहे त्यामध्ये किल्ले रायगडावर प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र हे खगोलशास्त्रीय उपकरण सापडलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. संभाजीराजे छत्रपती यांनी प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र या उपकरणाबद्दल फेसबुकवरून पोस्ट करून माहिती दिली आहे. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण या दोघांच्या संयुक्तपणे दुर्गराज रायगड इथं मागील काही वर्षांपासून उत्खननाचं कार्य सुरू आहे आणि मागच्या काही 3-4 वर्षांपासून गडाच्या वेगवेगळ्या भागात जसं की रोपवे जो आहे त्या रोपवे स्टेशनच्या मागील बाजूस ते अगदी थेट कुशावर्त तलाव आहे तिथपर्यंत आणि रायगडची जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठपासून ते थेट जगदीश्वर मंदिरापर्यंत अशा अनेक भागांमध्ये शिवकालीन वाड्यांचे अवशेष हे उत्खननामध्ये सापडले आहेत आणि अशा जवळजवळ 10 ते 12 ठिकाणी हे उत्खनन आतापर्यंत पूर्ण करण्यात आलं आहे. आणि यामध्ये कुशावर्त तलावाच्या वरील भागात सुद्धा अवशेष सापडलेले आहेत. त्यासोबत आता ज्या ऐतिहासिक वाड्याच्या जागेवर उत्खननाचं काम सुरू आहे नेमकं त्याच ठिकाणी हे प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र खगोलशास्त्रीय उपकरण जे आहे ते सापडलेलं आहे. उत्खनन करताना प्राचीन कालखंडापासून ग्रहताऱ्यांच्या अभ्यासासाठी किंवा दिशांचा अचूक वेध घेण्यासाठी तसंच वेळ मोजण्यासाठी सुद्धा या उपकरणाचा वापर होत होता. ते म्हणजे यंत्रराज. अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त अशा महत्त्वाच्या गोष्टींचा अचूक अभ्यास सोपा व्हावा म्हणून या यंत्राचा वापर त्या काळात केला जायचा. दुर्गराज रायगडाचं बांधकाम करत असताना खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यासाठी किंवा अभ्यास करून या यंत्राचा करण्यासाठी या यंत्राचा वापर झाला असण्याची आता पूर्ण शक्यता आहे. किंवा रायगडाचं बांधकाम ज्यावेळेस झालं त्यावेळेस या यंत्राचा वापर करून रायगडाचं सगळं स्ट्रक्चर जे काय आहे बांधकाम ते तयार झालेलं आहे अशी शक्यता आता जवळजवळ पूर्ण निश्चित झालेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.